नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नालासोपारा ईस्टमधील संतोष भवन भागात आज सकाळी एक भीषण अपघात घडला आहे. या अपघातात अवघ्या 25 वर्षाचा नीरज कुमार जसवाल याचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नीरज कुमार जसवाल हे एका कंपनीत सुपरवायझर म्हणून कार्यरत होते. रोजप्रमाणे ते ऑफिसकडे जात असताना सकाळी सुमारे 7:45 भरधाव वेगानं येणाऱ्या एका बसने त्यांना जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका भीषण होता की आसपासच्या लोकांनी क्षणभरातच धाव घेतली. प्रत्यक्षदर्शनींनी दिलेल्या माहितीनुसार धडक एवढी जबरदस्त होती की नीरज याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात पाहून परिसरात एकच खळबळ उडाली. लोकांच्या डोळ्यासमोर एक तरुणाचे असे आयुष्य संपुष्टात येणे खरंच हृदय पिळवटून टाकणारे आहे. दरम्यान या प्रकरणी स्थानिक नागरिकांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून बस चालक सध्या फरार आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. एका कुटुंबाचा आधारस्तंभ अशा प्रकारे रस्ते अपघातात हिरावला जाणे किती मोठा आघात असेल. हा अपघात पुन्हा एकदा अधोरेखित करतो की बेफाम वेग आणि बेदरकार वाहन चालक किती प्राणघात ठरू शकतात. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.